100वे अखिल भारतीय मराठी विभागीय नाट्य संमेलनासाठी रंगमंच उभारणीला सुरुवात. 100वे विभागीय अखिल भारतीय नाट्य संमेलनाच्या तयारीला शुभारंभ झाला असून सारडा महाविद्यालय येथे रंगमंच उभारणीच्या कामाला सुरुवात झाली आहे. संमेलनाचे निमंत्रक आमदार संग्राम जगताप, स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर, राजाभाऊ अमरापूरकर, सुमतीलाल कोठारी, प्रसाद बेडेकर, क्षितिज झावरे, प्राचार्य माहेश्वरी गावित, मोहिनीराज गटणे, पी.डी. कुलकर्णी, चैत्राली जावळे, शशिकांत नजन, अभय खोले, अमोल कोल्हे, वैभव कुराडे, चंद्रकांत सैंदाने, आयुब खान, संतोष साठे, इम्रान शेख, प्रशांत जठार, सागर मेहत्रे, जालिंदर शिंदे, कल्पना सावंत, आयुब खान, मुकुंद संत, शिरीष जोशी, डॉक्टर शिंदे, चंद्रकांत जाधव यांच्यासह अनेक मान्यवर नाट्यकर्मी यावेळी उपस्थित होते. संपूर्ण राज्यभरातून रंगकर्मी आणि नाट्यप्रेमींना एकत्र आणणारे हे संमेलन शहरातील सांस्कृतिक परंपरेचं महत्त्व अधोरेखित करणारे आहे. रंगमंचाच्या उभारणीपासून वातावरणात उत्साह जाणवत असून विविध नाट्य सादरीकरणासह कला आणि साहित्यावर चर्चा करण्याचं व्यासपीठ म्हणून हे संमेलन विशेष ठरणार आहे. यावेळी आमदार संग्राम जगताप म्हणाले, 100वे नाट्यसंमेलन नगरसारख्या सांस्कृतिक वारसा लाभलेल्या शहरात होणं हे नगरकरांसाठी अभिमानास्पद आहे. 22 जानेवारीपासून हे नाट्यसंमेलन सुरू झाले असून 26 आणि 27 जानेवारी रोजी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी होणार आहे. आपल्या शहरात अनेक कलाकार घडले असून नाट्य चळवळीचा वारसा लाभला आहे. हे नाट्यसंमेलन युवा नाट्य कलाकारांसाठी विश्वास आणि दिशा देणारं ठरेल, असे त्यांनी यावेळी सांगितले.
नुकतंच अहिल्यानगर शहरामध्ये 100वं अखिल भारतीय राज्यस्तरीय हे नाट्यसंमेलन विभागीय या ठिकाणी संपन्न होत आहे आणि काल 22 जानेवारीपासून याला सुरुवात झाली आहे. आणि निश्चित आपण जर पाहिलं तर 26 आणि 27 तारखेला जो एक मैदानावरती जो कार्यक्रम होणार आहे नाट्यसंमेलनाचा, त्याच्या मंडप उभारणीचा भूमिपूजन समारंभ देखील आज या ठिकाणी संपन्न झालेला आहे. निश्चित आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याला एक फार मोठा या नाट्यक्षेत्राचा एक फार मोठा वारसा आहे. अनेक कलाकार या भूमीमधून आज महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये नावलौकिक करण्याकरता या ठिकाणी या भूमीमध्ये निर्माण झाले आहेत. त्यामुळे या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून हे फक्त संमेलन नसून उद्याच्या काळामध्ये उद्याच्या पिढीला एक फार मोठा एक याच्यामधनं एक चांगला विश्वास आणि एक फार मोठी दिशा या नाट्यसंमेलनाच्या माध्यमातून मिळणार आहे. तर मनापासून या ठिकाणी मी या कार्यक्रमाला शुभेच्छा व्यक्त करतो.
यावेळी स्वागताध्यक्ष डॉक्टर बापूसाहेब कांडेकर यांनी नाट्यरसिकांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहण्याचं आवाहन केलं. उपस्थितांनी संमेलन यशस्वी होण्यासाठी सहकार्याचं आवाहन केलं. सांस्कृतिक उत्सवाची सुरुवात करणाऱ्या या नाट्यसंमेलनाबद्दल नाट्यप्रेमींमध्ये प्रचंड उत्सुकता लागली आहे.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.
इस त्योहार अपने घर को सजाए सैमसंग के AI power TV के साथ. 10 नवंबर तक नए NQ8A generation 3 processor, Dolby Atmos और ग्लेरी फ्री OLED के साथ 3 साल की वारंटी और EMI सिर्फ 2777 रुपए से शुरू.
पाइए 20% तक cashback plus 10% extra on Samsung Axis Bank credit cards, zero interest EMI 36 महीने तक. और सभी इलेक्ट्रॉनिक वस्तुओं के लिए विजिट करें राम एजेंसी, मार्केट यार्ड, नवी पेठ और सावेडी में भी.